नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील म्हैस बाजारचे रेट जाणून घेणार आहोत. शेट, काय सांगितलं हिचं?
एक लाख ऐंशी हजार.
एक लाख ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
फायनल काय होईल?
काय दहा हजार कमी होईल, दहा पाच हजार.
दुधाचं काय तर राहील?
बारा लिटर दूध देईल.
बारा लिटर देईल.
हा.
मित्र, तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध आहेत. आज किती आहेत सगळ्या?
आज पाच होत्या, तीन इकले, दोन राहिल्या.
कोणत्या दोन आहेत?
ह्या दोन रा दोन इकल्यात, दोन राहिल्यात, एक आणि एक.
पाहता मित्रांनो, आहेत.
हा घेऊन या ना इकडं. कोणते? ते जरा पायाला सुजे.
कोणची घेतली? कितीला घेतली ती?
एक साठला दिले.
एक साठला का?
हम्म. हा बघ ना.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे दर आहेत आजच्या बाजारात.
पाय सुजलेली तीच असेल मला वाटतं.
आणि ही मुर्रा आहे का जाफरा आहे? क्रॉस आहे ना? कितीला घेतली म्हणले?
काय माहिती, पाय सुजलेले.
एक साठला घेतली का? कोणत्या गावून आले? कुर्डवाडीने आले.
ए येईन पैसे बिंदा जाऊ बिंदा डोळे
पप्पू शेठ.
हा हा बोला ना.
फायनल काय होईल म्हणले हिचं?
एक साठ होईल, पाच हजार कमी.
दोन लाख रुपये फायनल काय होईल?
एक ऐंशी पर्यंत.
एक ऐंशी पर्यंत.
हा.
दूध किती राहील अंदाजे?
अठरा वीस लिटर राहील.
अठरा वीस लिटर राहील.
हा.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच चोवीस नऊ हजार नऊ नऊ हजार नऊ अठ्ठ्याऐंशी झिरो पाच चोवीस नऊ हजार नऊ.
किती असतात आठवड्याला?
काय म्हशी होय, पाच सहा पाच सहा असतात.
मले काय म्हणतोय आजचा बाजार? बरं आहे बाजार? वाढलेत का रेट कमी झालेत? वाढलेत का रेट? वाढायचं कारण काय आहे? दुधाला खप असल्यामुळे म्हशीच्या दुधाला रेट असतो, त्यामुळे रेट वाढले जातात. काय होईल बरं फायनल अशोक शेठ?
एक ऐंशी पर्यंत होईल फायनल.
एक ऐंशी पर्यंत फायनल होईल.
हा.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची म्हैस खरेदी करायची असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता.
ही सहा महिन्याची गाब म्हस.
हा, केवढ्याला घेतली?
ही पंच्याण्णवला घेतली.
पंच्याण्णवला सहा महिन्याची गाभण म्हैस.
हो हो दूध आहे तिला सहा लिटर दोन टाइम.
सहा लिटर दूध आहे दोन टायमाला. कोणत्या गावून आले तुम्ही?
आम्ही आलोय कराडवरनं. कराड उंब्रज.
कराडवरून आले. केवढ्याला घेतली म्हणले?
पंच्याण्णव हजार.
व्यापारी आहेत ना तुम्ही, शेतकरी आहेत?
ना ना, आम्ही घरी घेतली.
घरी घेतली का? वेळेला आल्या केवढ्या लिकली?
वेळेला आल्यावर दोन लाखाच्या आसपास विकल.
इकल ना?
हो.
आता मित्रांनो, भाकड म्हशीचे जर काष्टी बाजारातील अशा प्रकारचे आपणास खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात अशा पद्धतीचे दर सध्याचे आहेत. काय किमती सांगितल्या?
याची एक लाख रुपये.
बाखड आहे ना?
भाकड आहे, सहा महिन्याची गाभण.
हा, एक लाख रुपये सांगितले हिचे.
हा, हिचे ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये. पलीकडचे
साडेचार महिन्याची गाभण. पल्यातली ताजी आहे, दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये ताजे.
ताजी.
फायनल काय होईल?
हा, फायनल तिचे एक चाळीस.
एक चाळीस. किती आहे टोटल? आता मित्रांनो, अशा प्रकारच्या जर भाकड म्हैस खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. हे गावरान म्हैस आहे. कोणाला खरेदी करायची असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. किती दिवस बाकी मालक?
चार पाच दिवस बाकी आहे अजून.
केवढ्याला द्यायची?
ही द्यायची सत्तर हजार रुपयाला, पासष्ट हजार रुपयाला देऊ.
फायनल काय होईल? मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर काय सांगितलं?
हा सांगा एक पाच. काय आता तुम्ही चॅनलवाले त्यामुळे लय सांगून जमन का आम्हाला?
किती सांगितले?
एक पाच खाली पाच हजार कमी जास्त होईल ना?
एक लाख पाच हजार. यावर बसल्या कमी होईल. किती होईल? ऐंशी पर्यंत होईल का?
आता ऐंशीला कोण देईन शेट?
नाही होईल.
नाही ना, कशी कोण देईन?
कशामुळे बरं रेट वाढल्या?
फक्त म्हैस कच्ची राव. रेट उल रेट कमी झाले आता मार्च एंडमुळं.
कमी झालं लय रेट वाढले बाजाराचे.
मार्च एंडमुळं कमी. अहो कशाचा आता ही रेट?
काय होईल फायनल?
हा फायनल होईल लाखाला देऊ की.
लाखाला. फोन नंबर सांग.
हा अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी पस्तीस एकाहत्तर एकतीस.
तर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
सहा जाते वगार.
किती होते आज?
चार होत्या.
एक लाख सगळं.
हा चार चार.
मित्रांनो, आता आपण काष्टी बाजारात शूट केलं आणि सुनीता लस्सीमध्ये लस्सी पिणार आहोत आणि आमचे जोडीदार तसेच आमचे दाजी पवळ सर आतमध्ये बसलेले आहेत. आपण त्यांना सरप्राईज देऊ. हे पाहता, हे चहाचं काउंटर आहे त्यांचं. नमस्कार भाऊ, काय काय आहे आपल्याकडे?
नमस्कार. स्पेशल मस्तानी आहे, मँगो आईस्क्रीम आहे, मँगो लस्सी आहे, पिस्ता लस्सी आहे, पिस्ता आईस्क्रीम आहे.
तुम्ही लग्नाची ऑर्डर घेताय असं कळलं आम्हाला.
हो, घेतो ना.
काय दर असतो लस्सीचा?
लस्सीचा दर तुमच्या क्वांटिटीवर अवलंबून आला, कारण क्वांटिटी कमी असेल.
जर लग्नामध्ये एक हजार लोक असतील तर कसा रेट लावता तुम्ही त्याचा?
हां, योग्य दरात देणार. आपल्याला पैशापेक्षा आपल्याला माणसं फार महत्त्वाची आहेत. त्यांना व्यवस्थित पद् पद्धतीने थंड पाजण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार, जेणेकरून ज्या माणसाचं शुभकार्य आहे त्या माणसाला त्या गोष्टीचं काही का होईना आशीर्वाद लागले पाहिजे ते पेय पाजल्यानंतर.
मित्रांनो, आपण दयाभाऊ यांच्याशी चर्चा केली आणि हे आणि सुनीता लस्सी विचारा, ते तुम्हाला यांचा ॲड्रेस देऊन टाकतील. आपण स्क्रीनवर त्यांचा ॲड्रेस दिलेला आहे. तसेच लस्सी कशा पद्धतीने तयार होते ते सुद्धा आपण पाहू. पाहत आहे मित्रांनो, यांच्याकडे लस्सीचे बरेचसे प्रकार आहेत आणि हे मस्त आणि लस्सी स्पेशल आपल्यासाठी चालू आहे आता. भाऊ, लस्सीचे कोणते कोणते प्रकार आहेत आपल्याकडे?
स्पेशल मँगो लस्सी, स्पेशल पिस्ता लस्सी.
मँगो पिस्ता लस्सी.
हो, मँगो लस्सी जास्त चालते उन्हाळ्यामध्ये.
जास्त काय चालतं आपल्याकडे? असं आहे का?
हो.
मित्रांनो, हे आपले दाजी आहेत पवळ सर, हे गपचूप बसले होते लस्सी प्यायला आणि आपला आपला खर्च आपण वाचवलाय, त्यांच्याकडून खर्च घेतलाय. कवचित लोक आहेत असे दाजीला खर्चाला टाकणार आहेत, त्यापैकी आपण पण आहे.
हो ना.
आणि त्या याला चालूच असतात.
दाजीबा,
तिकडं तिकडं तिकडं.
ओ दाजी, काय घेताय?
घेतले का आता लस्सी?
लस्सी वे.
हां
पाहताय मित्रांनो, आपण सुद्धा घेतली
हां.
आणि अशा पद्धतीचे ड्रायफ्रूट त्यामध्ये टाकलेले आहेत.
लस्सी मात्र लस्सी एक नंबर आहे का नाही? आले आले. सुरू केलं. आज उमेशचा बड्डे काय?
हम्म मित्रांनो, हे दाजीबा कसे खातात बघा लस्सी.
आपण नुसता व्हिडिओ नका काढू.
मित्रांनो, दाजीबाने सगळे फ्रूट आधी जे ड्रायफ्रूट आहेत सगळे खाऊन टाकलेत.
हां.
कसं काय लस्सी सर?
एक नंबर,
हम्म
एक नंबर लस्सी, एक नंबर.
मित्रांनो, दाजीबाची व्हायच्या आधी मी लस्सी संपून टाकली आणि दाजीबा टाइमपास करतात.
<laughs> काय तुम्हाला
याच्यावर समजून घ्या, समजून घ्या.
तुम्हाला गाई आहे.